कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावर पिरलोटे या ठिकाणी एका कंपनीच्या खासगी ट्रॅव्हलर बसने चिपळूणहून लोटे येथे येणाऱ्या दुचाकीस्वाराला धडक दिल्यामुळे दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर रोजी सकाळी 7:15 वाजण्याच्या सुमारास पिरलोटे या ठिकाणी घडली आहे. विनायक संदीप शिर्के, वय वर्ष 24, राहणार खोपड, तालुका चिपळूण असे जखमी झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. अपघाताचे वृत्त समजताच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विष्णू गिम्हवणेकर, हवालदार शिंदे, कदम यांनी घटनास्थळी जाऊन जखमींना रुग्णालयात पाठवले, तसेच अपघातग्रस्त वाहने बाजूला हटवली.